हे प्रारूप उपयुक्त ठरत असल्याचं समोर आलं आहे. राज्य सरकारनं एक सर्वसमावेशक परिपत्रक जारी केलं असून यामध्ये राज्य सरकारचे सर्व विभाग, निमसरकारी कार्यालयं आणि सरकार नियंत्रित संस्थांनी आमदारांना आणि खासदारांना अत्यंत आदरानं आणि सौजन्यानं वागवावं अशा सूचना दिल्या आहेत. राज्यभरात सुशासन, पारदर्शकता आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवणं हा यामागचा उद्देश असल्याचं या परिपत्रकात म्हटलं आहे. जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येक कार्यालयाला आमदार आणि खासदारांकडून प्राप्त झालेल्या सर्व पत्र व्यवहारांसाठी एक स्वतंत्र नोंदवही ठेवण्याचे आणि त्याची उत्तरं दोन महिन्यात द्यावी लागतील असे निर्देश दिले आहेत. वेळेवर उत्तर देणं शक्य नसल्यास हे प्रकरण विभाग प्रमुखांकडे पाठवावं आणि संबंधित आमदारांना अधिकृतपणे कळवावं. विभाग प्रमुखांना दर तीन महिन्यांनी अशा सर्व पत्र व्यवहारांचा आढावा घेणं देखील बंधनकारक आहे. या परिपत्रकात केंद्रीय आणि राज्यमंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार, खासदार, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि नगरपालिका अध्यक्षांसह सर्व संबंधित मान्यवरांना प्रमुख सरकारी कार्यक्रमांना आमंत्रित करण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय वित्त